हे वाघोटे गाव आहे व टोल नाक्याच्या अर्ध्या किलोमीटर पुढे आल्यानंतर येथे एक रोड गेलेला आहे, जो गेलेला आहे किल्ल्यावर. आहे आपला गड.
या ठिकाणी गाडी पार्किंग करून आपण अशा मार्गाने आपण गडाकडे कूच करत आहोत. आपणाला याच्यातून ॲरो दाखवलेले आहेत. थोडं पुढं आल्यानंतर असे आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आशेरीगडावर सुद्धा असंच आहे. हा जो तलाव आहे पाठीमागच्या वर्षी पावसामध्ये वाहून गेलेला आहे. हे एक प्रमुख अट्रॅक्शन होती गडाची, वाहून गेलेलं आहे. या तलावापर्यंत आपण आता पोचून गेलो. तलाव क्रॉस करून पलीकडे जायचं आहे आपणाला. असा ॲरो दिलेला आहे. या ठिकाणावरून आपल्याला आता आपली गडस फेरी सुरू होईल. तिथे दोन फाटे आहेत, त्या फाट्याने नाही जायचं, तर व्यवस्थित ॲरो दाखवलेले आहेत, त्या ॲरोच्या मार्गाने जाऊ आपण.
आता लवकरच दुपार होणार आहे, पण झाडी असल्यामुळे आपल्याला जरा उन्हापासून उन्हाची ताप कमी लागते.
थोडं पुढं आल्यानंतर दोन फाटे आहेत तिथं, परंतु पाहू शकतो बोर्ड, त्या रोडने नका जाऊ, तर ह्या रोडने जायचं वरती आपल्याला तिथं पोचायचं आहे.
पाणी मस्तपैकी आता पिऊन आता आपण पुढील प्रवासाला निघूया. चढताना भूलभुलैयाचे रस्ते खूप आहेत, त्यामुळे वर जायला नीट ॲरो बघूनच जावं किंवा असे दगड जिथे रचलेले आहेत तिथूनच जावं.
वरचे खालील दर्शन झालेले आहे ते पाहू शकतोय आपण. हा तलाव आहे, तलावाच्या त्या बाजूला त्या ठिकाणी आपण गाडी पार्किंग केली व असा ट्रेक करत ह्या घनदाट झाडीतून आलेलो आहे. हे पाहू शकतोय. हा ट्रेक अवघड का आहे हे या ठिकाणी आल्यानंतर समजते. या झाडीमध्ये आपणाला कोणत्याही प्रकारची मदत किंवा कोणीही आपणाला माहिती देण्यासाठी भेटणार नाही, त्यामुळे आपण खूप काळजीपूर्वक या. जर आपण वाघोटे गावावरून येत असाल तर 1.75 तासाचा अवघड ट्रेक करून आपण या खिंडीपाशी पोहोचलेलो आहे. आपणालाच आता वर जायचं आहे या ठिकाणी, ह्या गळीतून खिंडीतून आपणाला असं जायचं आहे. अजून तरी अर्धा पाऊण तास लागेल आपणाला.
हे पाहू शकतो या बाजूला दरवाजाचे तोंड आहे, असा दरवाजा लागलेला आहे. गडमाथ्यावर किंवा या पठारावर आपला प्रवेश झालेला आहे. हा हा आत्ताशी सपाट जागा लागली आहे असं आपल्याला आता सरळ जायचे. प्रथम आता हा वाडा पाहू. वाडा पाहून आपण बालेकिल्ल्याकडे सुद्धा जाणार आहोत. वाडा असे बुरुज आहेत चारी बाजूला. असेच आपणाला भवानगडावर सुद्धा पाहायला भेटते. असे दगड रचून एकमेकावर ठेवलेले आहेत. कुसुमेश्वर मंदिर आहे, हे पाहू शकतो महादेवाचं मंदिर आहे. कुसुमेश्वर महादेव मंदिर गडावर आहे. त्याच्या बाजूला दोन तोफ आहेत अशा व तोफांच्या बाजूला दोन पाण्याचे टाके आहेत, तीही पाहू. हे पाहू शकतो ही दोन पाण्याची टाकी. वरच्या बाजूस गडमाता आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. गडाचा माथा हा असा परिसर. गडावरच्या त्या काळातील वास्तू वापरातील अशा ठेवण्यात आलेला आहे. समोर पाहू शकतो असे सर्व महादेवाचे पिंडसुद्धा आहे, जात आहे, उकळ आहे. हे पहा असा या ठिकाणी पूर्ण माहिती फलक आहे गडाचा. स्किप करून पूर्ण माहिती वाचा. इकडे जात असताना एक आपल्याला असा बुरुज पाहायला भेटत आहे. हनुमानरायाची मूर्ती, हनुमानरायाची मूर्ती पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो असं खांबटाक आहे व हे ते पाहू शकतो ते आहे कुसुमेश्वर महादेव मंदिर. त्याच्या खालच्या बाजूला पाण्याचा टाक्यांचा समूह आहे व हा असा खालचा परिसर पूर्ण पाहायला भेटत आहे.
हनुमान मंदिराच्या थोडं पुढं आल्यानंतर उजव्या हाताला लगेच एक टाकं पाहिलं, त्याच्या बाजूला दुसरं पाण्याचं टाकं आहे, तेही पाहू शकतो आपण व्यवस्थित असं. ठीक आहे, एक पाण्याचं टाकं लगेच पाहायला भेटतं व हे पाणी पिण्यायोग्य आहे, पाहू शकतो असं. बाले दरवाजाच्या, बाले किल्ल्याच्या बाजूला महादरवाजा पाहायला भेटत आहे. ह्या महादरवाजातून गडावर प्रवेश होतो. माहिती देण्यात आलेली आहे. असा हा समोरच्या बाजूस पाण्याचा टाका आहे, तेही पाहू. व या ठिकाणी दोन्ही बाजूला दोन व्यवस्थित अशा पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला भेटत आहेत. व अजून आपणाला अशा वस्तू पाहायला भेटत आहेत. हनुमानाचे मंदिर, दुसरं हनुमानाचं मंदिर पाहायला भेटत आहे. आपण आता गडमाथ्यावर चाललेलो आहे व आपले कोहोजच्या बाले किल्ल्यावर आपण आता पोचलेलो आहे. हे एक पाण्याचं टाक आहे. थोडी या ठिकाणी जाण्यासाठी रिस्क आहे, नाही गेला तरी चालेल. हा छत्रपती पॉईंट हायेस्ट पीक आहे या गडाचा. श्रीराम मंदिर हे पाहू शकतोय. श्रीराम मंदिरापाशी आपण आता आलेलो आहे. गड आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. या ठिकाणी 1-2 पाण्याचे टाके आहेत, त्या ठिकाणी 8 पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे व महादरवाजाच्या खालच्या बाजूला जिथं आपण हनुमान मंदिर आहे त्याच्याही बाजूला आपणाला वास्तू पाहायला भेटतात. किल्ल्याच्या पाठीमागील बाजूस आल्यानंतर एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे आपणाला. असं बालेकिल्ल्याच्या दिशेने जात आहोत. थोडा वेळ रेस्ट केला येते व हे पाहून बालेकिल्ला पाहण्यासाठी निघालेलो आहे व आपल्यासोबत आपले मित्र गगनसुद्धा आहेत व पूर्ण आम्ही गड पाहणार आहोत. चल, बुरुजामध्ये हनुमानरायाचे मंदिर आहे.
हनुमानरायाचं मंदिर पाहिलेले आहे आता आपण व आता आपण हे टाकं पाहूया.
आता आपण दुसरं पाण्याचे टाके बघितलं आहे व आता आपण वर बालेकिल्ल्याकडे जाऊया.
हे पाहू शकतो असं खांब आहे त्याला. हो हो, खूप सुंदर आणि खूप मोठं आहे पाण्याचं टाकं हे.
येथे पिण्याच्या पाण्याचे मुख्य टाका आहे.
पिण्यायोग्य पाणी.
या पण टाक्यासाठी असं व्यवस्था केलेली आहे. तिथं वर अशी पट्टी दिसत आहे, म्हणजे वरून जे पाणी येतं ते तिथलं त्या पाण्यातला गाळ त्याच्यात अडकून स्वच्छ पाणी खाली येईल. तर आता आपण जाऊया बालेकिल्ल्याकडे. आता आपण महादरवाजापाशी आलेलो आहे व आता इथून आपण वर काही वास्तू आहेत व किल्ल्याचं मुख्य आकर्षण, अट्रॅक्शन मेन ते आहे ते आपण पाहणार आहे. तर चला जाऊया.
समोरच्या ठिकाणी पाण्याचं टाक आहे, परंतु जाण्याचा मार्ग खडतर आहे. वरून पाहू. वर आल्यानंतर लगेच आपणाला हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटत आहे.
पहिलं takmakfort आहे, त्या बाजूला आपण पहिलं जाऊया.
आपण आता अंतिम टप्प्यात आलेलो आहे, पाहू शकतोय. व या ठिकाणी आपण आता पाहून जे मुख्य अट्रॅक्शन त्या ठिकाणी जाऊन करू.
मस्त एकदम
व आपलीकडे सफर आता संपणार आहे.
संपणार आहे.
जे त्याच्या पलीकडचं दुसरं आहे ते पाहण्यासाठी जाऊ.
किल्ला पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
चला, मंदिर आहे त्या ठिकाणी आता आलो आहे. 1972 साली याची स्थापना करण्यात आलेली आहे. या ठिकाणावरून हे पहा गडमाथा आता आपण उतरण्यास सुरुवात केलेली आहे.
येथे दोन पाण्याचे टाके आहेत, आपण पाहू शकतो. कुसुमेश्वर महादेव मंदिराजवळच आपल्याला दोन तोफा पाहू शकतो आपण. आता माझे हा जो कोहोज किल्ला आहे हा माझा 440 नंबर किल्ला आहे व आता हा किल्ला पाहिलेला आहे व याच्यानंतर आता आपले पालघर जो दौरा होता तो इथेच संपलेला आहे.
धन्यवाद.
हा पाण्याचा टाक्यांचा समूह आहे.
आता हे टाके आपण पाहिलेले आहे व या ठिकाणी आपली गडफेरी व संपूर्ण झालेली आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
मी 9:45 वाजता ट्रेक चालू केला होता व आता अडीच वाजलेले आहेत. हे पहा, 2:30 वाजलेले आहेत व आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. पाहू किती वेळ लागतो आपणाला खाली पोचायला. एक पाण्याचं टाका आहे इथे असं.
त्यावर जाताना आपल्याला हा एक वाडा दिसतो. आज 21 तारीख आहे व उद्या 22, म्हणजे उद्या जे आहे ते श्रीरामांचं मंदिर आता तिथे बांधलेले आहे व उद्या त्याचा सोहळा आहे. त्यासाठी मग मी हा जो किल्ला आहे आपला कोहोज किल्ला, हा मी उद्याच्या दिवसासाठी अर्पण करत आहे श्रीराम मंदिर. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता आपण पाऊण तास गड उतरून पाऊण तास झालेला आहे व आता अर्धा तास अजून लागणार आहे गड उतरायला. तर आता आपण जाऊया. इथे जरा भुलभुलैया 3 मार्ग आहेत. त्यातला हा जो मार्ग आहे हा नाण्यावरून आलेला मार्ग आहे. हा जो आलेला आहे हटेवरून व आता हा गडावर जाण्यासाठी हा रोड आहे.
व आपल्याला वर जायचं आहे असं दरीतून.
आणि इथे आपण पाहू शकतो नॅचरल कसा दरवाजा झालेला आहे, असा खूप सुंदर असा. आता आपण ज्या ठिकाणी पहिल्यांदा पाणी भरलेले ते आपला मेन एक बेसिक स्पॉट होता, जिथे आपल्याला माहीत होतं जिथून पुढचा रोड, तर तो स्पॉट आलेला आहे व आता आपल्याला इथूनच खाली जायचे आहे. तर चला जाऊया. कुसुमेश्वर मंदिर जे गडावर आहे तिथून आपण 2:30 वाजता खाली उतरायला सुरू केलेले आहे. आता आपण 3:30 वाजलेले आहेत व आता आपण 1 तासात इथपर्यंत पोहोचलेलो आहे या तलावापर्यंत व आपला ट्रेक येथे संपलेला आहे. व पालघरचा जो आपला 6 किल्ले झाले आपले, प्लॅन तर आपला 8 किल्ल्यांचा होता, पण त्याच्यातले 2 तर आपले नाही होऊ शकले. व आता आपण येथेच पालघर दौरा आपला संपलेला आहे. जय श्रीराम. गडाचा लुक पाहिला तर खूपच खतरनाक इथून आपला गड दिसत आहे. तो सर्वोच्च माता जिथे आपण गेलेलो ते दिसत आहे. त्या बाजूला पूर्ण पठार आहे गडाचा. एक असा माझ्या मोठ्या शूजला पण
हे आमची माणसं आहेत इथं कामाला.
वांगारी माथा.
आता बरोबर 4 वाजले. आपण 2:30 वाजता ट्रेक चालू केला होता. आता आपण गाडीपाशी आता आपला आता पुण्याचा प्रवास चालू झालेला आहे.